खानदेशची लोककला, संस्कृती आणि महिलांच्या कर्तृत्वाचा संगम असलेल्या बहिणाबाई महोत्सव शुक्रवारपासून सागर पार्क मैदानावर मोठ्या थाटात सुरू झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात या महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन झाले. यावेळी पद्मश्री चैत्राम पवार, खासदार स्मिताताई वाघ, आमदार सुरेश भोळे, उद्योगपती रजनीकांत कोठारी, मनीष जैन, अनिकेत पाटील, अनिश शहा, संगीता पाटील, दीपक सराफ, अमित तायडे, दीपक सूर्यवंशीसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सूत्रसंचालन विनोद ढगे यांनी केले तर दीपक परदेशी यांनी प्रास्ताविक केले.
सगळ्यात मोठा महोत्सव खानदेशातला महोत्सव, महिला बचत गट असतील, लघु उद्योजक असतील आणि यावर्षी नवीनच क्रेडाई जी नॅशनल संघटना आहे, ही खूप मोठी संघटना जी बहिणाबाई महोत्सवची जोडली आहे, या सगळ्यांच्या सहकार्याने पाच दिवस तेवीस ते सत्तावीस जानेवारीमध्ये बहिणाबाई महोत्सव हा साजरा होणार आहे. आपण सगळ्यांना विनंती आहे की भरगच्च खानदेशी पदार्थ आणि आपले महिला बचत गटांचे वस्तू हे आपण खरेदी करा, जेणेकरून त्यांना आर्थिक पाठबळ मिळेल आणि ते आर्थिक सक्षम होतील असं मी. आणि त्यानंतर सांस्कृतिक भरगच्च कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेले आहे. पंचवीस तारखेला आपण सत्यनारायण बाबा मौर्य जे भारत माता आणि हिंदुत्व खास करून याच्यावरती दोन तासाचा कार्यक्रम जो चार वर्षापासून आपण या कार्यक्रमाचा फॉलोअप घेत होतो, ते या रविवारी पंचवीस तारखेला आपण साडेआठ ते साडेदहा ठेवलेला आहे. तर आवर्जून आपण सर्वांना विनंती आहे की आपण रविवारी साडेआठ ते साडेदहा उपस्थित राहायचं आहे. आणि दुसरी ही विनंती आहे की आपण रोज तेवीस ते सत्तावीस जानेवारीमध्ये भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे.
तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान चालणाऱ्या या महोत्सवात दररोज संध्याकाळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत. पहिल्या दिवशी समाजात विविध क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल पुखराज पगारिया, निळकंठ गायकवाड यांना जीवनगौरव पुरस्काराने तसेच प्राचार्य मानसी गगडाणी यांनी बहिणाबाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
अकरा वर्षापासून तुम्हा आम्हाला जोडून ठेवलेलं आहे. आदरणीय दीपक भाऊ परदेशी व विनोदजी ढगे याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया त्यांचं, कारण अकरा वर्षापासून सतत त्यांनी आपल्याला जोडून ठेवलेलं आहे. आणि भरारी फाउंडेशनचे सर्व सदस्य आणि समोर बसलेले सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो आणि सर्व ज्यांनी इथे स्टॉलमध्ये भाग घेतलेला आहे, सर्व बचत गटाच्या आमच्या लाडक्या भगिनी, आज ह्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज दीपक भाऊने सांगितलं की काही व्यक्तींचा इथे सन्मान पण होणार आहे. आदरणीय शिक्षणाधिकारी गायकवाड साहेब असतील, आदरणीय पुखराज काका असतील, आज खरं गुणगौरव सोहळा होत असताना आपण आज गुणगौरव सोहळा का होतोय याचं मला वाटतं आज मूल्यमापन करून आपण काहीतरी घेऊन जाऊया.
कारण समाजासाठी जो काही करतो त्याचाच इथे गुणगौरव सोहळा होतो. कारण आपला भारताचा इतिहास राहिलेला आहे, जो जो राष्ट्रीय पुरुष समाजासाठी करून गेला तो पूजला गेला, जो स्वतःसाठी जगला तो कधी इतिहासात नावात पण आला नाही. म्हणून आपण एक संदेश घेऊन या की आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी काय करता येईल तो करण्याचा प्रयत्न मला वाटतं आपण सर्वजण घेऊया. या आज या बहिणाबाई महोत्सवाच्या निमित्ताने पाहिलं असेल तर अकरा वर्षापासून खरं दीपक भाऊची ओळख सन्माननीय व्यासपीठाला नम्रपणे सांगेल की सर्वात पहिले जळगावमध्ये दीपक भाऊ परदेशीची ओळख माझ्याशी झाली होती. आणि जळगाव शहरात आल्यावर पंधरा वर्षापूर्वी असं म्हटलं की काय संकल्पना होती की मला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचंय, मला क्लासेस करायचे, दोन तीन कॉम्प्युटर मिळतील का मला. आणि एक पंधरा वर्षापूर्वी विद्यार्थ्यांसाठी कॉम्प्युटर मागायला आलेला व्यक्ती मला वाटतं आज आपल्या जळगाव शहरात एक बहिणाबाई महोत्सव घेऊ शकतो. हे त्याच्या प्रयत्नाचं यश मला आपल्याला दिसतंय, म्हणून मी त्याला मनपूर्वक धन्यवाद देतो की आज या निमित्ताने आमच्या बऱ्याच सर्व लाडक्या बहिणींना उद्योग मिळवण्यासाठी मला वाटतं त्यांनी प्रयत्न केले. आज या महोत्सवाच्या माध्यमातून कितीतरी आमच्या भगिनींना जे काही त्यांचे प्रॉडक्ट असेल बनवण्याच्या हातकला असतील, मग त्या जेवणाच्या असतील, त्या वेगळ्या वेगळ्या अगरबत्ती असेल, एखादे <clears throat> पापड असतील, एखादी कला असेल, डिझाईन असेल, या सर्वांना मला वाटतं आज एक बाजारपेठ ह्या माध्यमातून मिळू शकते आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार मला वाटतं पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात होऊ शकतो. ही संधी त्यांनी करून दिली. खरं भरारी फाउंडेशनचं काम पाहिलं असेल की बहिणाबाई महोत्सवापर्यंतच नाहीये, जे आत्महत्याग्रस्त असतात त्यांच्या विद्यार्थ्यांना मदत करणं, एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याला शेतासाठी ट्रॅक्टर असेल, त्याला बियाणं असेल, त्या सर्व लोकांना पुरवण्याचं काम मला वाटतं ते करत असतात. आणि सर्व सन्मान्य व्यासपीठावरती बसलेले प्रमुख अतिथी किंवा बरेच आलेले नाही असं सर्वजण त्याच्या पाठीमागे उभे राहता, जे जे मदत करता <clears throat> त्यांना मी खरं धन्यवाद देईन, कारण तुमचंही योगदान याच्या पाठीमागे खूप मोठं राहिलं. अनिशभाई असतील, रजनीकांत सेठ असतील, सर्वांनीच मला वाटतं मदत केलेली आहे. आमच्या शैलजा ताई असतील, सर्व गट त्यांच्या पाठीमागे महिला उभं करण्याचं काम करत असतात. म्हणून मला वाटतं आपण ज्यांनी ज्यांनी इथे मदत केली त्यांचाही मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आणि आपण सर्व मिळून मला वाटतं या महोत्सवामध्ये ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावले त्यांनी आपण सर्वांनी जळगावकरांना आवाहन करूया की आपण सर्वांनी या बहिणा महोत्सवाला भेट द्या आणि भेट देत असताना आपली संस्कृती आणि संस्कार काय आहे, कारण आपले खानदेशची संस्कृती.